राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
नंदवाळ, तालुका करवीर. पोलीस दलात दाखल होऊन आपल्या कुटुंबाला आर्थिक पाठबळ देण्याचे स्वप्न पाहणाऱ्या एका तरुणाचा धावण्याचा सराव करत असताना हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुनील वामन कांबळे, वय वर्ष तीस, राहणार नंदवाळ असं या तरुणाचं नाव असून त्याच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. सुनील हा अत्यंत गरीब कुटुंबातील होता आणि त्याच्या आपल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारण्यासाठी तो गेल्या अनेक वर्षांपासून जिद्दीने पोलीस भरतीची तयारी करत होता. सोमवारी दिनांक एक सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास तो नेहमीप्रमाणे वाशी नंदवाळ मार्गावर धावण्याचा सराव करत होता. तो अवनी संस्थेजवळ आला असता अचानक त्याच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. तो जागेवरच कोसळला. सोबत असणाऱ्या मित्रांनी त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सुनीलच्या अकाली जाण्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, आई वडील आणि चार बहिणी असा मोठा परिवार आहे. एका होतकरी तरुणाच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण नंदवाळ गावात हळहळ व्यक्त होते आहे.